चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्वाची न्यू अपडेट आलेली आहे. हप्ता आला नाहीये, अशा कोणत्या महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यात तुमचा हप्ता आला नाही? पटकन दिवशी कमेंट करायची आहे की तुम्हाला हप्ता आला नाही किंवा बाराव्या हप्त्या संदर्भात महत्वाची अपडेट आहे. अनेक महिला आहेत, लाखो महिला त्या बाराव्या हप्त्यामध्ये अपात्र ठरलेल्या आहेत का? मग त्यांना पैसे नाही आले तर पैसे जर आले नसतील आणि सगळ्या अटीमध्ये त्या पूर्तता करतायत, त्या पा-, पात्र आहेत, अपात्र नाहीत तरी त्यांना हप्ता आला नाही, तर त्या महिलांनी काय करायचं सगळं या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघा, सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबत चॅनल नवीन आहे, अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं पटकन चॅनल सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशाच प्रकारच्या महत्वाच्या अपडेट तुम्हाला मिळतील. बघा सगळ्यात नंबर एक जर पाहिलं असेल तर ज्या महिलांना हप्ता आला नाहीये, आता कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता आला नाहीये. बघा तुम्हाला हप्ता आला नसेल एक पटकन दिवशी कमेंट करायची, हप्ता आलेला नाहीये म्हणून सांगायचं, काय नाही हप्ता आला नाही. आता काही महिला आहेत कुठला हप्ता आला नाही, कुठलाही हप्ता असू दे, तुमचा दहावा हप्ता असू द्या, अकरावा हप्ता असू द्या किंवा बारावा हप्ता असू द्या, ठीक आहे. तुम्हाला हप्ते आतापर्यंत टोटल बारा हप्ते मिळाले, एक हप्त्यापासून बारा हप्ते मिळाले. पण काही महिला असतील, काही ताई असतील ज्या ताईला अजूनही हप्ता आला नसेल, ठीक आहे, दहावा हप्ता आला नसेल, अकरावा हप्ता आला नसेल, बारावा आला नसेल, कमेंट करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला सांगतो की हप्ते आला नाहीये परंतु तुम्ही सगळ्या अटीची पूर्तता करतायत, पात्र आहात, तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, तरी पैसे आले नाही, तुम्हाला कुठं जायचंय, कुठं संपर्क करायचा आहे ती माहिती सगळी या व्हिडिओमध्ये मिळाली. तर बघा कोणकोणत्या महिला आहेत ज्या महिलांना आता हे जे पैसे आहेत, नंबर एक तुमच्या आता बाराव्या हप्त्या संदर्भामध्येच तक्रार आहे, कारण की हाच हप्ता अनेक महिलांना, लाखो महिलांना मिळाला नाहीये, तर त्या पात्र नाहीत का? तर बघा यामध्ये पहिला जो नियम पाहिला असेल, जे काय अटी आणि शर्ती आहेत, या अटी शर्तीमध्ये बघा नंबर एक ladki bahin yojana दोन हजार पंचवीस पहिली वस्तू म्हणजे तुमच्या घरामध्ये असेल ती म्हणजे तुमच्या घरात चार चाकी वाहन आहे का? जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन रद्द केला जाईल. आता ज्या काही महिला आहेत या हप्त्यात सुद्धा अनेक महिला आहेत ज्यांच्याकडे ऑलरेडी आहे फोर व्हीलर आहे, त्यांच्या नावची आहे किंवा घरच्या कोणा, तरी त्यांना बारावा हप्ता आलाय. आणि अशा काही महिला आहेत ज्यांच्या नावचं काहीच नाहीये ना, त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे तरीही त्या महिलांना हप्ता आला नाही. तर बघा नंबर एकचा जर मुद्दा पाहिला तुमचा इथं, तर या नंबर एकच्या मुद्द्यामध्ये तुमच्या घरामध्ये चार चाकी वाहन आहे का, आणि जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन रद्द केलाय, कारण आरटीओ कडून सरकारने ती माहिती मागवलेली आहे. त्याच्यामुळे ज्या महिलांना पैसे आले नसतील त्याचं हे कारण आहे का? फक्त तुम्हाला मी कारण सांगतोय कुठल्या कारणामुळे पैसे आले नाही, आणि हे सगळ्या कारणामध्ये तुमच्याकडे काहीच नसेल तरीही पैसे नसते आले तर काय करायचं ते पण एक नंबरचं कारण तुमच्या नावावर फोर व्हीलर आहे तर तुमचे जे सदस्य त्या सदस्याच्या नावावर फोर व्हीलर आहे, किंवा दोन नंबरचं बघा तुमच्या नावावर प्रॉपर्टी किती आहे किंवा काही शेती आहे, पाच एकरपेक्षा जास्त शेतीवाल्या ज्या कुठल्या महिला आहेत असं तुमच्या नावावर आहे का? एकर जास्त यापेक्षा जास्त शेती आहे किंवा ज्या कुठल्या महिला आहेत ज्यांचं उत्पन्न जास्त आहे अशा महिलांचे अर्ज बाद झाले, यात तुमचा नंबर आहे का? कमेंट करा फक्त. ठीक आहे. आता तिसरा नंबरचा मुद्दा जर पाहिला तर हा मुद्दा बघा, तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत आहे का? इन्कम टॅक्स भरणार तुमच्या घरामध्ये कोणी आहे का? जर भरत असेल त्याच घरात जेवढ्या महिला लाभ घेत आहेत त्या महिलांना लाभ त्याचा मिळणार नाही, आता तो लाभ बंद करण्यात येणार आहे. आणि योजना सुरू झाली त्यावेळेस तुम्हाला सांगितलं होतं की एका घरामध्ये दोनच महिला या योजनेसाठी भाग घेतील. मग तुम्ही एका कुटुंबामध्ये जास्त महिला आहेत, आता कुटुंब म्हणजे तुमचं रेशन कार्ड आहे, मग तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे? पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड आहे का केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे? त्याच्यामध्ये तुम्ही किती व्यक्ती आहात? पिवळ्या रंगाच्या रेशन कार्ड मध्ये तीन व्यक्ती आहेत आणि दोन महिलांना पैसे आले आणि एका महिलांना बारा हप्ता आलाच नाही, असं झालंय का तुमच्या बाबतीत? कमेंट करा. किंवा केशरी केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, एकूण तीन महिला आहेत रेशन कार्डवर, या दोन महिलांना हप्ता आलाय, एका महिलांना आलाच नाही, असं सुद्धा आहे का तुमच्या संदर्भामध्ये? तर त्याची सुद्धा एक कमेंट करा. त्याच्यासोबत बघा पुढचं जर पाहिलं असेल तुम्ही, हा तुमचं उत्पन्न हे किती लाखापर्यंत आहे? तुम्ही काही इन्कम टॅक्स भरलाय का? मग तुमचं उत्पन्न तिथं किती दाखवलंय? तुमचं उत्पन्न हे दोन पॉईंट पन्नास लाख म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त दाखवलंय का? ठीक आहे, तुमचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी आहे की नाही? जास्त असेल तर तुम्हाला तो हप्ता आला नाहीये, असं सुद्धा तुमच्या बाबतीत झालंय का? या अटीमुळं काही महिला अपात्र ठरल्या. पाचवी, तुमच्या कुटुंबात किती महिला लाभ घेत आहेत? तुमच्या कुटुंबात दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत आहेत का? या अगोदर सांगितलंय. अशा किती महिला आहेत? समजा आता तुम्हालाच माहित आहे तुमचं रेशन कार्डवर किती व्यक्ती आहेत, त्यानुसार जर दोन पेक्षा जास्त महिलांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्या महिलांना वगळण्यात आलेला आहे. त्याच्यासोबत ज्या निराधारवाल्या महिला आहेत, ज्या महिलांनी निराधारचा सुद्धा लाभ घेतलाय, इकडे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीचा सुद्धा लाभ घेतला, त्या महिलांना सुद्धा इथं वगळण्यात आलेलं आहे. आणि निराधारवाल्या ज्या ज्या महिला आहेत त्यासोबत त्यांचं सुद्धा मानधन आता वाढवलेलं आहे. आजच्याच कालच्या विधानसभेमध्ये सांगितले की अडीच हजार रुपये त्यांचे केले जाणार आहे, जे की बाराशे होते मग दीड हजार आता अडीच हजार केले जाणार आहे. ते जेव्हा जसं तुम्हाला पंधराशेचे एकवीसशे म्हटलं तसं त्यांना एक दीड हजाराचे अडीच हजार म्हटले, जे जेव्हा भेटतील तेव्हा भेटतील, ते मिळणार. तसं तुम्हाला सुद्धा एकवीसशे, सध्या तर पंधराशे चालू आहेत, एकवीसशे जेव्हा भेटतील तेव्हा. परंतु आता या पाच अटीमध्ये ज्या महिला बसतात बघा, आता या पाच अटी आहेत, या अटीमध्ये महिला आहेत त्या अपात्र ठरल्या, परंतु अशा महिला आहेत ज्याकडे ना फोर व्हीलर आहे महिलांकडं, ना उत्पन्न जास्त आहे, ना इन्कम टॅक्स भरताय, ना घरामध्ये कुठली फोर व्हीलर आहे, ना घरातलं कोणी सरकारी नोकरी लागलंय. अशा जर तुम्ही महिला असताल आणि तुम्हाला आतापर्यंत टोटल एक हप्त्यापासून ते बारा हप्ते जमा झालेले आहेत. बारा हप्ते, जुलैचा सुद्धा हप्ता ज्या महिलांना बारावा आला त्यांना येणार आहे. बारावा हप्ता आला नसेल किंवा अकरावा हप्ता आला नसेल तर तुम्ही काय करायचं, तुमच्या तालुक्या ठिकाणचं जे काय महिला बालविकास खातं आहे त्या महिला बालविकास खात्यामध्ये तिथं जायचंय आणि त्यांच्यासोबत चौकशी करायची. तुमचं जे काय लॉगिन आणि पासवर्ड आहे किंवा तुमचं नाव सांगायचंय, महिला बालकल्याण मला आतापर्यंत इतके खात हप्ते आलेले आहेत पण इथून पुढचे हप्ते येत नाही, नेमकं कारण काय? कारण जो तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिलेला आहे एकशे एक्क्याऐंशी हा लागत नाहीये. ठीक आहे, तुम्ही नारी शक्ती दूत ॲप फॉर्म भरला असेल तर ते चालू होत नाहीये. ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर ऑनलाईन वाला तुमचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता, परंतु नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून फॉर्म भरलाय मग कसं स्टेटस चेक करायचं, त्यांच्यासाठी पर्याय हा, तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणचं जे काय महिला बालविकास खातं आहे तिथं संपर्क करा. तुमचे जे काही प्रश्न आहेत न येण्याचा हप्ता तर तो प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळेल. त्याच्यासोबत जर येत नसेल सगळ्या अटीमध्ये तुम्ही बसताय तर तुम्हाला हप्ता तो परत सुरू होऊन जाईल. ठीक आहे, आणि याच प्रकारच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरवर तुम्ही मांडू शकता, तो व्हॉट्सअपला डायरेक्ट करू शकता. कारण आता लाखो महिलांचे, मला खूप महिलांच्या कमेंट आहेत व्हॉट्सअपला, चॅनलला पण आहेत, व्हॉट्सअपला पण आहेत की हप्ता आला नाही, आतापर्यंत सगळे हप्ते आले, तुम्ही म्हटले होते येणार आहे. लक्षात ठेवा, ज्या महिलांना आता हा बारावा हप्ता आला नाहीये, हा बारावा हप्ता त्या महिलांना बारावा सोबत तुमचा तेरावा हप्ता सोबत येणार आहे. परंतु तुम्ही जर अपात्र असाल तर येणार नाही. परंतु तुम्ही अपात्र नसतानाही तुम्हाला अपात्र केले वगैरे असेल तर महिला बालविकास खात्याला तुम्ही भेटा, भेट द्या, तिथं नक्की तुमचं जे काय हप्ता राहिला असेल त्या हप्त्यापासून पुढचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येईल. तर थांबतोय आणि त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सगळ्यांनी जॉईन करून घ्या. ओके, ठीक.